दिला जाणाऱ्या विषयासाठी आपण सादर आमंत्रित करूया यश, वर्ग पाचवा. यशला आपण विषय देऊया बंद पिंजऱ्यातील पक्षी.
नमस्कार. आजच्या मला बोलते अंतर्गत मला सादर आमंत्रित केलंय. मला विषय दिलाय बंद पिंजऱ्या पिंजऱ्यात बंद असलेला पक्षी. आ- एखाद्या पक्षी आपण एखाद्या पक्षाला आपण पिंजऱ्यात बंद करतो. पोपटला तर खूप माणसं पिंजऱ्यात बंद करतात. त्या पोपटला कसं वाटत असेल? त्याला वाटत असेल आपण बाहेर जावावं, आपल्या मित्रांशी सोबत खेळावं, पण त्यांना आपण त्या पोपटाला आपण बंद करून ठेवतो. आणि असे दुसरे पक्ष्यांना पण आपण पिंजऱ्यात बंद करून ठेवतो आणि त्यांना आपण पिंजऱ्यात बंद करून ठेवायला नाही पाहिजे. त्यांना पण वाटत जर आपल्याला पिंजऱ्यात बंद केलं तर आपल्याला पण आपल्याला त्यांच्यासारखं वाटेल ना, म्हणून त्यांना आपल्याला पिंजऱ्यातून सोडून द्यावं असं असतं. आपण त्या पक्ष्यांना जर मोकळ्या जागेवर सोडलो की जिथं झाडं असतात तिथं मग ते पक्षी किती छान वाटणार. झाडं, त्या त्या झाडावर पक्ष्यांचे घरटे, असे खूप सारे पक्षी असणार. मग आपल्या गावात आपल्या गावात पण पक्षी आहे आणि आपण काही काही माणसं तर त्या पक्ष्यांना पकडतात आणि पिंजऱ्यात टाकतात. त्या पक्षींना जसं त्या पक्षींना आपण कैद करतो तसं आपल्याला जर जर ते पक्षी आपल्या जागेवर असले आणि ते आपल्याला कैद केले तर मग आपल्याला कसं वाटणार? म्हणून आपण त्या पक्ष्यांना कैद करायचं नाही पाहिजे. धन्यवाद.